भारत माता की, भारत माता की.
पैसे ले लो, नाले पानी दे दो.
हा समीक्षा दाखवतो पिंक. आत्याने वीस किलो काजू घेतलेत,
हा, आणि चाळीस बाटल्या घेतल्यात.
ओरिजिनल कॅशिओ झांटे. चला चिवास गेलाय बघा चिवास. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचा Ganraj Nakhawa explorer या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आहे सव्वीस जानेवारी. तर आज आम्ही बहुतेक बीचला जाऊन सलामी देऊ आणि इथून आम्ही थोडासा फिरणार आहोत. तर त्याच्या अगोदर आमची मंडळी काहीतरी बोलते बघा.
Happy Republic Day.
तर मंडळी, आमच्या इकडं चाळीस पंचेचाळीस वयाच्या म्हणजे आमच्या सगळ्या फॅमिलीमधले सिस्टर बहिणी लोक कोण असेल पंचवीस वयाच्या दिसतात. गोव्याला आले काय दाखवा बघायचं तुम्हाला. हे बघा, आता नक्की चाललंय कुठं आपण?
बीचवर.
बंदरावर. बंदरावर चाललोय आपण. रुपालताई, एक गाणं बोल गोव्याच्या किनाऱ्या.
गोव्याच्या किनाऱ्यावर नाखवा होरी न येशील का?
नील्या सागरी दुनियेची सफर देशील का? फुल एक्साइटमेंट. अन ताई लोक वहिनी लोक बलके त्यांचे नवरे लोक अजून आयलं ना अंग धावतान. तर चला भेटूया डायरेक्ट बीचवर. जस्ट बीचवर आलेलो आहे. इथं बघा भरपूर ठिकाणी पब्लिक आलेली आहे, सहलच आलेली आहे. आणि इथं बघा सर्वांची मॅचिंग केलेली आहे. कुठून आलेत? कोल्हापूरची माणसं भेटलेली आहेत. तांबडा पांढरा रस्सा. आणि एकदम सगळ्यांनी बघा एकदाच एक कॉस्ट्युम घेतलेला आहे, बलके गोवा गाजवायचा, बरोबर ना? Ganraj Nakhawa explorer. कोल्हापूरची आपल्याला मुलं भेटलेली होती, त्यांनी तर एक नंबर कॉस्ट्युम केलेलं सगळ्यांनी. एकदाच एका दुकानामधून घेतलेलं दिसतात कपडे, डायरेक्ट होलसेल रेट. किशोर, भारत माता की, भारत माता की. दरवर्षाप्रमाणे आमची मंडळी फ्लॅग होस्टिंग करतात इथं येऊन, पण यंदा थोडासा म्हणजे जागा नसल्या कारणाने मग बीचवर येऊनच फ्लॅग होस्टिंग करायचा त्यांचा डिसिजन झालेला आहे. तर चला फ्लॅग होस्टिंगला बघा आपली सर्व जय मल्हार फॅमिली गोवा ग्रुप इथं आलेला आहे, हजर आहे. हा बघा, त्या सर्वजण हजर आहेत बघा. लाईन लावतात, discipline is the main. Discipline मध्ये आलेत लाईन. परेड सावधान, परेड विश्राम, परेड सावधान.
राष्ट्रगीत सुरू कर.
मन
मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा.
तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा.
तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा.
जनगण दायक जय भारत भाग्य विधाता.
जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता.
जय हे जय हे जय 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 हे.
जय हे
भारत माता की, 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 भारत माता की जय, भारत माता की. एवढा मगासपासून इथं हाव आम्ही, पण एक व्यक्तीला घालला आम्ही का तिने साडी घातलेली आहे. वहिनीने बघ साडी घातलेली आहे भारत माता की जयची. हे बघा, भारत माता की, एकदम सोबेर साडी घातली आणि पाहिजेलच. लाडू वाटते बघा वहिनी, चॉकलेट वाटते, सॉरी हा चॉकलेट, हा लाडू नाही चॉकलेट, चॉकलेट वाटते वहिनी. आपली पोरं चिल्लर पिल्लर मातीन गेलत आहे मस्तपैकी. हे बघा कृषी आहे, निवी आहे, आपला युवान बघ एकदाच फैसान घातलेला आहे. हो भरपूर गेलत आहे, खेळ बस मातीन. फ्लॅग होस्टिंग झालेली आहे. आता चाललेलो आम्ही म्हापसा मार्केटला खरेदी करण्यासाठी. पण इथं बघा आमचा क्रिशू ऐकतच नाही, कलिंगडच पाहिजे बोलतं. कलिंगड घेतलाय पण त्या एक हातातला ग्लास सोडून आहे. त्याला बोललो दे दे क्रिशू ग्लास दे, ले नाहीच देत बोलत. काय खातोस तू? वॉटर मिलियन कलिंगड. हा समीक्षा, काजू गोल घ्यावाचं का नाही घ्यायचे? नाही द्यायच्या सर्वांना नाही. आता आलेलो आहे म्हापसा मार्केटला, बायकांची शॉपिंग आहे. हे बघा सगळे परिवार आलाय. हिला फक्त एकटीला पणजीला जावायचं आहे, पणजीला.
पेटीन टका.
ती रागवले बलके गाडी घेऊन पणजीला कशी काय जावायचं एवढं लांब. समीक्षा, म्हापसा मार्केटला पण काय घेशील?
काजू.
काजू घ्यायचा तर आपण असं विचार करत होतो पणजीला गेलो असतो नाही फिरायला.
एक दहा पंधरा मिनिटं आपण इथे फिरूया, नंतर जाऊया कुठे कुठे कशा करतो.
चालेल, आपल्याला पहिला आपल्या जागेवर जायला लागेल कलिंगुडला.
हो.
मग कलिंगुडची बस स्कूटर घेऊन मग फिरायला लागेल. चला बघूया. हे बघा म्हापसा मार्केट, बघा म्हापसा मार्केट. तेव्हा भाऊजीला दारू घेवायचे म्हापसा मार्केटला. एक बॉक्स घेणार बोलते गावान विकीन तरी, नाहीतर हे हे बघ, कोणाला क्वार्टर पाहिजे असेल तर याच्याकडची घ्या. म्हापसा मार्केट बघा, म्हापसा मार्केट. त्रिशूळ झोपलाय आपला. स्कार्फ भेटतील, स्टोल्स भेटतील.
गलत नाही आहे बघ, मस्त मस्त आहे.
हे बघ गल्ल्यातली.
मी एक घेते नंतर जातात.
समीक्षा घे काहीतरी याच्यातून नंतर.
मी घेणार आहे, मला उद्याच्या ड्रेसवर मॅचिंग होईल.
हे काय म्हापसा मार्केटला तुम्हाला या गोष्टी सर्व भेटतील, गळ्यातले वगैरे. हे बघ, ज्या त्या या म्हापसा मार्केटच्या पार्किंग मधून इथं सरळ आलात का मार म्हापसा मार्केटचा एंट्रन्स आहे. तिथून एंट्री केल्यावर तुम्हाला गळ्यातला नेकलेस, चष्मा, कपडे, काजू, दारू सगळा भेटल. दे दो अंकल, अच्छा है कपडा, दे दो कम करके. अच्छा, हे बघ एकदम मस्त वाटतंय. आमचे ब्लॅक कपडे आवडतात नाही कृषू? ब्लॅक कलर आवडते नाही डॅडू सारखा? डॅडूला पण ब्लॅक कलर आवडतोय.
हा मोठा आहे का हो?
बघा
इसमें थोड़ी ब- छोटी साइज दो ना, छोटी साइज दो.
झोप झोप. समीक्षा दाखवतो पिंक. तो बघ मस्त क्रिशूला घेतलेला आहे पिंक कलरचा, थोडासा लाईट पिंक आणि ब्लॅक कलरचा पण एक घेते समीक्षा वाटतं.
ये काय?
इथं बघ,
हो, त्याला हा मोठा घेऊ काय?
हे बघ. हा थोडासा लूज घे म्हणजे त्याला मंगशू कामा येईल.
थांब रे,
हे दाखव, हे निंबूच दे पतम.
थांब हा, त्याला लावून बघते, थांब.
हो
जास्त मोठा वाटतो पण, जास्त मोठा वाटतो.
जास्त मोठा आहे. हे बघ, याने आम्हाला निंबूच दिलाय बघ, निंबूज.
मग पॅक.
हम्म नहीं थोड़ा इतना लंबा हो जाएगा.
नहीं है, एक ही दो.
एक ही दे दो फिर. करंजाचा फॉरेनर भेटलेला आहे, फॉरेनर, करंजाचा foreigner.
Hi, काय बोलतोय?
Hi, where are going?
I am going to the market. I am already at the market.
Okay, you are in the market only.
Yes.
Then तुझी ती भाषा चांगली आहे आम्हाला.
माझी भाषा नॉर्वेजियन आहे.
नॉर्वेजियन.
लेवल ए वन केलाय मी, जास्त नाही केलेला आहे.
मग आता मी मार्केटमध्ये आहे हे मला बोलून दाखव.
पण अं, jeg har at market marked.
आईला हे लय कमी शब्द आहेत, लय कमी शब्द आहेत.
मग
म्हणजे ॲप्रिक झाला मार्केटमध्ये आहे. आता आपण कसं बोलतो आम्ही मार्केटमध्ये आहोत, त्याचं त्यांची एक एका लगेच मार्केट झाला.
त्याला काहीतरी सवय ना नॉर्वेजियन मध्ये.
एक नॉर्वेची कंची तरी
सवय नाही सवय नाही शिकलो नाही.
हे त्याने शिव्या नाही शिकल्यात बोलत, शिव्या नाही शिकलं, मार्केट मार्केट झाला एवढाच.
इथे काय
जान जान आहे पाणी पाण्याची बॉटल.
जानू काय घेतलास? अरे घे मग चार पाच घे.
काय घेशील?
हे धर जरा पाणी दे जरासं. पाणी तरी पाच बाय म्हणजे नाही दारू पाचच, पण पाणी तरी पाच.
तो बारका नाही, नाही बरोबर आहे.
समी काय भेटलाय? आ
टू फिफ्टी तरी काय एक घेतला, मला कलर नाही भेटला दोनशे ला आहे बघ. हा
तो होईल का
हो जाएगा?
पिशला होईल
हाँ तो दे दो ना भाई.
बरं आहे का कपडा? बघायचं.
अरे पानी पिएंगे हम किशोर पिएंगे हम.
अच्छा मीठा वाला दो. हाँ पतला मलाई चाहिए.
ए बा, बाबा कसा बोलते? हे भैया पैसा ले लो, नारियल पानी दे दो. कैसा बोलते बाबा?
पैसे ले लो, नारियल पानी दे दो.
हाँ शॉपिंग केली जस्ट, पण आता सव्वीस जानेवारीची जास्त काय दुकानं उघडी नाही भेटले नाही.
हा, उघडी नाही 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 नाही, सगळी बंद आहेत.
हा आत्या
फक्त आमच्या गोव्यालाच उघडी आहेत दुकान.
कलिंगडलाच उघडी दिसली दुकानं, आता इकडे थोडी बंद आहेत.
आमचा गोवा आहे ना, तिथंच खा दुकान.
आत्याने वीस किलो काजू घेतलेत,
हा, आणि चाळीस बाटल्या घेतल्यात.
चाळीस बाटल्या म्हणजे आपल्याला आज पकडणार उद्या जाताना आणि सगळ्या जप्त होतील.
हा, चाळीस बाटल्या पूर्ण पूर्ण एक डिक्की भरली.
तर शॉपिंग वगैरे झालेली आहे, काजू वगैरे घेतलेत, ज्याने ज्यांनी थोडे थोडेसे कपडे घेतलेत.
सगळ्या सगळे वगैरे वेगवेगळ्या घेतल्यात. तर वाटा गावात वाटायच्या आहेत.
आता चाललो मी कलिंगडला परत रूमवर. तर इथून कलिंगडमधून आम्ही शॉपिंग करतो मी आणि समीक्षा. समीक्षा काय घेतस? पन्नास पन्नास रुपये सेल आहे इथं बघा, पन्नास रुपये सेल.
मम्मा मम्मा
काय पाहिजे केशव तुला?
मला मला हे पाहिजे.
काय पाहिजे? हे म्हणजे काय पाहिजे?
हे म्हणजे
खेळना फिश पाहिजे. काय काय घेतलास? ओपनर आणि हे घेतलंस फ्रीजला लावला, मस्त कडा घेतलास. अरे वा मस्त दिसतंय.
पन्नास पन्नास, शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे.
त्याने एरोप्लेन घेतलाय बघ. क्या नाम है तुम्हारा? सलीम है. और तुम्हारा?
साजेल.
साजेद. मस्त भेटला सेल, सेल लागला इथं पन्नास पन्नास रुपयाचा.
सगळं पन्नासचं आहे की.
सगळा पन्नासचा आहे बघा हे. काय घेशील ते. आणि हे बघ हे शंभरचा आहे सेल. हे तर सगळा आतमध्ये थोडासा महाग आहे.
दुकान आहे ना मोठीच आपली.
सगळे दुकान बोलतो मोठे आहे, काय पाहिजे ते घ्या, फ्री भेटल. <laughs> कृषी ऐकतच नाही, बोलते एरोप्लेन पाहिजे. हे एरोप्लेन यो घेऊ ना, कुठचा कलर घेऊ? येल्लो का कुठचा घेऊ? यो घेऊ? ऑरेंज? ऑरेंज घेऊ? घे एरोप्लेन. ए येले एरोप्लेन मागता, ए एरोप्लेन बाय.
याचे शंभर.
हे घे पकड. आवडलं तुला एरोप्लेन? मस्त आहे, मस्त आहे. कसं चालतंय? आमच्या वेट केलं. काय घेतलास का नाही तुमच्या?
नाही, मी चालले, आपण सोबत घेऊया.
अच्छा,
मग मम्माला thank you बोल.
मम्माला thank you बोल, thank you बोल मम्माला.
Thank you mamma.
भरपूर आहेत बघा कपडे या लाईनीत. बघा, आमच्या रूम पासून एवढी सगळी दुकान आहे ती,
दादू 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 उगल.
एक एक मिनिटावर दुकान आहे ती. हा, आणि गाडीची पार्किंग आहे बाई इथं आहे गाडी पार्किंग. हमेशा काय घेतलास? पर्स मस्त आहे पर्स.
पिंक कलर आहे.
बाई इथं मस्त भेटतंय सगळा, गाडी माली सगळा बॅग्स पण भेटतात बघ, सगळ्या टाईपच्या बॅग्स आहेत तिकडं मस्त मस्त. दुसऱ्या दुकानात आलेलो आहे, इथं पण एकदम मस्त मस्त आहे बघा, किचन पण आहेत इथं पण, मालींचा स्टॉक भरलेला आहे फुल. हा बघा, हे विकायला घे उलट डझन डझन भर सेल लाव तिथं गावान. मग काय हे एका मालीवर पन्नास रुपये भेटलं तरी चिकार. बघा भरपूर शॉप आहेत भरपूर, आजूबाजूला काजूची पण दुकान आहे, शॉपिंगची पण दुकान आहेत, आणि वाईन शॉपची पण आहेत, लिकरची पण आहेत, बिअर शॉपची पण आहेत, पाइंट्स पण आहेत. बघा भरपूर काय काय आहे. मापताला न जाता मापताला तुम्ही कलंगूटमध्ये शॉपिंग सगळी करू शकता. जास्त काय फरक नाही आहे, तीस चाळीस रुपयाचाच फरक आहे. मोठ्या वस्तूवर शंभर दोनशे रुपयाचाच फरक आहे, जास्त काय नाही फरक. काजूमध्ये पण किलो मागे एक पन्नास रुपयाचा फक्त फरक आहे. जास्त जर काजू घ्यायचे असतील वीस तीस चाळीस किलो तर ठीक आहे, तिकडे जाणं आणि घेणं. पण तुम्हाला एकात दोन तीन चार पाच किलो घ्यायचे असतील तर इकडूनच घ्या, कारण का मापता पण लांब आहे. त्याच पैशामध्ये इकडं आपली शॉपिंग होते.
कारण का रिक्षाशी गेलो तर साडेचारशे रुपये घेतात ना समीक्षा?
पाचशे, एकाने पाचशे सांगितले, एकाने चारशे सांगितले.
चारशे आणि पाचशे रुपये सांगितले रिक्षाचे. बाईक स्कूटर घेतली तर तीनशे ते चारशे रुपयेपर्यंत, तीनशे रुपये स्कूटर आहे. म्हणजे विकेंड वीक वीकमध्ये स्कूटरचा भाव कमी आहे आणि विकेंड थोडा भाव जास्त आहे.
रिस्की आहे. नंतर घेऊ, खराब आहे.
तर चला आता आम्ही चाललोय झांटेमध्ये झालं होलसेल झांटेमध्ये, जिथं झांटेचे काजू भेटतात. ओरिजिनल कॅशिओ झांटे. चला ये चल समीक्षा
अंकल मुझे इसमें के दस पैकेट दो.
मैंने निकाल के रखे हैं
हाँ, और उसमें का पाव किलो का चार दो.
है ना. आणि अजून कुठचे घेतं
चार, दिया ना मैंने चार बोला ये है।
नहीं, ये इनका है,
हाँ इधर है चार, ये चार है।
अंकल? ये झांटे ये ओरिजिनल है ना, फैक्ट्री आउटलेटेड है?
हाँ हाँ ये है ना, एक्स है ना पीछे
मैं दिखाती हूँ.
इसका एड्रेस लिखा रहता है, ये सील रहता है गवर्नमेंट का, ये देखो
पीछे।
अच्छा सील होता है ना.
ये सील होता है इसका.
हाँ
और ये है इसका इसका लोगो है जंटीज का.
तो goa का एड्रेस है ना।
अच्छा झांटे का झांटे का ओरिजिनल लोगो ये है.
ये
ये जंटीज का.
अच्छा मेन लोगो आहे.
ये वहाँ इसका लोगो है मेन, एड्रेस है ना बिचौले में।
बघा झांटे बघायचं असेल तर ओरिजिनल कसं बघायचं ते काकांनी सांगितलंय.
इसमें के चार, उसमें के छोटे के दस दो, और
द, दस। हाँ फ्लेवर वाले कोई
और आधा किलो का एक में का और पाव किलो का दो, और सॉल्टेड एक दो पाव का.
सॉल्टेड एक ना,
ये रख दो एक सॉल्टेड,
और एक
ये वाला
हाँ रोस्टेड सॉल्ट है ना, क्लासिक सॉल्टेड
अच्छा इसका पॅकिंग अलग आता है क्या?
नहीं।
हाँ पॅकिंग अलग आता है, सगळं बरोबर आहे.
हाँ
ओके ओके एवढा घेतलास ना आपला?
ये देखो, ये मीठा कोकम है, ये अच्छा है बहुत।
टेस्ट करूँ क्या एक
हाँ ये टेस्ट करने के लिए इसमें है गुंजाइश, इसमें मिलता है कुछ, इसमें वो अमसूल भी है।
हे मिठावाला आहे, हे बघ मस्त.
तो खाना है।
काय घेतलास? स्वीट कोकम,
स्वीट कोकम.
मस्त स्वीट कोकम. मला तर ऍक्च्युली ही आवडली बाई, ही ही वाली आवडली मला ऍक्च्युली, तुझा कलर मस्त आहे. चल पैसे देस. तर खरेदी वगैरे झालंय थोडीशी, काजू वगैरे घेतले. आता चाललोय लिकर्स मध्ये, युनिक लिकर्स, लिकर्स मध्ये चाललोय बघा. सर्व प्रकारचे दारू भेटतील तुम्हाला इथं.
मी चाललो चल ये.
तर खूप मोठा मॉल आहे, सर्व प्रकारचे दारू भेटेल तुम्हाला इथं. एअर कंडिशन आहे फुल. हे बघा जुगास इथं बघा मस्त आहे. लँड रेडिओस सर्व प्रकारचे भेटेल इथे तुम्हाला दारू. इथं तर हॅनिकेनचाच हॅनिकेनचाच डायरेक्ट फ्रीज फ्रीजच आहे बघा. बडवायझर वगैरे असं बिअरचा इथे आहे. गॉडवेन बघा, संगम ओल्ड मिल्क विस्की आहे.
चिवास रिगल हे बघा, चिवास रिगल आहे बघा. चिवास चिवास रिगलची सिरीज आहे इथे पूर्ण.
विशूला विचार.
विशू, तुला कसली पाहिजे? कुठची पाहिजे?
मला आंबटी.
<laughs> आंबटची पाहिजे, आंबट. जॅक डॅनियल्स वगैरे बघा. जॅक डॅनियल इलायची फ्लेवर पण आहे, हनी पण आहे, विस्की पण आहे, स्कॉच पण आहे त्याच्यात. Black label, black label, golden reserve, black label आहे बघा. ब्ल्यू लेबल, रेड लेबल आहे. चिवास रिगल्स आहेत, चिवास आहे, रॉयल सेल्यूट आहे बघा. भरपूर सर्व प्रकारची दारू आहे. सेल्समॅन आहे बघा, सेल्समॅन आहे आपल्याकडे, सेल्समॅन आनंद. आनंद जी, टकीला कौन सा अच्छा है इसमें से? कौन सा है? ऑल टकीला आहे. गिफ्ट दिला युट्यूबरला,
फ्री मध्ये.
फ्री मध्ये दिला. घेतली काय काय घेतली समीक्षा आपण? एवढी घेतली नाही? रेड लेबल, बेलीज वगैरे घेतले.